आद्य क्रांतिगुरु वीर लहूजी वस्ताद साळवेंचा, आद्य क्रांतिगुरु वीर लहूजी वस्ताद साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजर्षी शाहू महाराजांचा, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजे उमाजी नायकांचा, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता जिजाऊंचा. जय भीम.
जय शिवराय, जय भीम. संविधान जिंदाबाद, जय लहुजी. आज 14 नोव्हेंबर आणि 14 नोव्हेंबर हा संपूर्ण आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांसाठी, दलित चळवळीतल्या कार्यकर्त्यांसाठी आणि फुले शाहू आंबेडकर विचारधारेनं काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी आणि समाज बांधवांसाठी आजचा दिन हा अत्यंत महत्त्वाचा आणि क्रांतिकारी दिन आहे. कारण आज 14 नोव्हेंबरला आद्य क्रांतिगुरू लहूजी वस्ताद साळवे यांची 231वी आज आम्ही जयंती साजरी करतो. सर्व लहुजी वस्ताद साळवे यांचा जन्म हा मातंग समाजामध्ये झाला आणि आपल्याला माहिती आहे, स्वातंत्र्यापूर्वी मातंग समाजामध्ये आणि एकूणच दलित समाजाची सामाजिक परिस्थिती जी होती अत्यंत हालाकीची आणि उपेक्षित, वंचित हा घटक कायम राहिलेला आहे आणि गुन्हेगारी जमा ठरवून इथल्या व्यवस्थेनं त्यांच्यावरती कायम अन्याय अत्याचार केलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांचा विचार घेऊन आणि इथल्या अन्याय करणाऱ्या व्यवस्थेच्या विरोधात बंड करून हातामध्ये दांडपट्टा आणि तलवारबाजी करत <clears throat> इथल्या व्यवस्थेला घाम फोडणारे आणि इंग्रज सरकार विरोधात बंड करून आपल्या या इथल्या सामान्य जनतेला ताकद बनवून इथल्या लोकांना आपली हक्काची जाणीव करून देणारे आद्य क्रांतिगुरू लहूजी वस्ताद साळवे यांच्या आज 231वी जयंती आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी शाळेची जी प्रक्रिया सुरू केली, शिक्षणाची, बहुजनांसाठी शिक्षणाची प्रक्रिया सुरू केली, त्यावेळेस इथल्या जातीवादी व्यवस्थेनं त्या लोकांना, म्हणजे महात्मा फुले असतील, फातिमा बेग असतील, सावित्रीमाई असतील, या सगळ्यांना, महामानवांना किती त्रास देण्याचं काम केलं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण या सगळ्यांच्या उरावरती, छाताळावरती उभं राहून ठामपणानं इथल्या व्यवस्थेला विरोध करत शिक्षण हे बहुजनांसाठी किती महत्त्वाचं आहे आणि ते शिक्षण आमच्या घरोघरी पोचलं पाहिजे, आमच्या मुलाबाळापर्यंत पोचलं पाहिजे, कारण शिक्षणच आमच्या समाजाच्या प्रगतीचं, विकासाचं माध्यम आहे. असं लक्षण आणि असं खूप व्यापक विचार लक्षात घेऊन महात्मा फुलेंना खंबीर साथ देणारे आमचे लहुजी वस्ताद साळवे आणि या लहुजी वस्ताद साळवेंनी जी ताकद दिली त्यातून भिडेवाड्यातली शाळा ताकदीनं उभी राहिली आणि आमची बहुजनांची पोरं शिकली. आज बहुजनांची पोरं कलेक्टर, SP, DYSP, मोठमोठे अधिकारी, अगदी राष्ट्रपतीपर्यंत, पंतप्रधान मोदी जे आत्ता आहेत, म्हणजे ही मोठी पदं भूषवणारी आज आमची बहुजनांची पोरं तयार झाली. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये, शिक्षणाच्या प्रक्रियेमध्ये असेल, सामाजिक परिवर्तनाच्या प्रक्रियेमध्ये असेल, चळवळीमध्ये असेल, मला वाटते आद्यक्रांतीगुरू लहूजी वस्ताद साळवे यांचं योगदान आपल्या कोणालाही नाकारता येणार नाही. आपण त्यांच्या कार्याचा आणि त्यांच्या जे काही त्यांनी इतिहास आहे त्यांचा तो समजून घेतला पाहिजे. त्यांना कुठल्याही जातीमध्ये चौकटीत न बांधता लहूजी वस्ताद साळवे हे व्यापक आहेत, कारण त्यांचं काम बहुजन समाजासाठी आहे आणि छत्रपतींचे मावळे म्हणून त्यांनी जे काम केलेलं आहे हे सगळ्यांना आपल्याला स्फूर्ती देणारं आहे. आजच्या या 231व्या जयंतीनिमित्तानं आम्ही सातारकर नागरिकांच्या वतीनं आणि सर्व समाज बांधवांच्या वतीनं या छत्रपती शिवरायांच्या मावळ्याला आणि बहुजन समाजांच्या आद्य क्रांतिगुरूला लहूजी वस्ताद साळवे यांना विनम्र अभिवादन करतो आणि सर्व बांधवांना या निमित्तानं तोफखाना जो आहे सातारा शहरातला, इथं लहूजी साळवे यांचा पुतळा आहे, त्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी मोठ्या संख्येनं यावं. आचारसंहितेचं पालन करत आपल्याला अभिवादन करायचं आहे. नगरपालिकेची निवडणूक आहेत आणि त्यानंतर आज 14 नोव्हेंबरला पंडित नेहरूंची पण जयंती आहे. इथं अंगणवाडी आहे, तिथं आपण खाऊ वाटपाचा मुलांसाठी कार्यक्रम ठेवला आहे. तदनंतर व्याख्यानाचा कार्यक्रम आहे आणि त्यानंतर लहूजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्तानं ज्यांना रक्तदान द्यायचं आहे अशा सर्व मित्रपरिवारांनी रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त सहभाग घ्यावा, त्यांना आकर्षक भेटवस्तू दिली जाणार आहे. संयुक्त जयंती समारोह समितीच्या वतीनं आम्ही असं आवाहन करतोय. पुन्हा एकदा सर्वांना आद्यक्रांतीगुरू लहूजी वस्ताद साळवे यांच्या 231व्या जयंतीनिमित्तानं शुभेच्छा आणि विनम्र अभिवादन लहूजी साळवेंच्या पुतळ्याला आम्ही करतोय. जय भीम, जय शिवराय, जय लहूजी. बरं, मांडव मागतो म्हणून गेले ना, मी बघतो.